श्रीदत्तगुरूंचे चोवीस गुरु, निसर्गातून शिकवलेले जीवनाचे धडे. तिसरा गुरु आकाश, अनंतत्व आणि व्यापकतेचा धडा. श्री दत्तगुरूंनी निसर्गातील प्रत्येक घटकातून जीवनाचं सार ओळखलं. पृथ्वीने शिकवलं सहनशीलता, वायूने शिकवलं स्वातंत्र्य आणि शुद्धता, आणि आता तिसऱ्या गुरुने दिली अनंततेची शिकवण. तो गुरु होता आकाश. दत्तगुरूंनी पाहिलं आकाश सर्वत्र आहे, सर्वांच्या वर, सर्वांच्या भोवती. ते कोणालाही स्पर्श करत नाही, पण सर्वांना व्यापून टाकतं. त्याला सीमा नाही, बंधनं नाही, अपेक्षाही नाही. त्यात सूर्यमालेचं तेजही आहे आणि ढगांचा अंधारही, पण दोघांकडेही ते समान नजरेने पाहतं. ते निंदा ऐकूनही शांत राहतं, आदर मिळाल्यावरही नम्र राहतं. ते स्वतःला कधी सिद्ध करत नाही, फक्त अस्तित्वाने सर्वांना स्वीकारतं. दत्तगुरूंनी या अनुभवानं सांगितलं, मन आकाशासारखं ठेवा. घटना, शब्द, भावना हे सारे ढग आहेत. ते येतील, जातील, विरतील, पण तुमचं अंतरंग तसं स्थिर, विशाल आणि शांत राहू द्या. शांतता म्हणजे पळून जाणं नाही, ते म्हणजे स्वतःवरचं नियंत्रण, ज्यायोगे मन हलकं होतं, छोट्या गोष्टींवर अडकत नाही आणि स्वतःला सतत विस्तारत राहतं. आकाश सांगतं, तुझी खरी उंची शरीरात नाही, ती तुझ्या मनाच्या विशालतेत आहे.